विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्यातले सगळेच पक्ष कामाला लागले. अधिवेशनं, मेळावे घेऊन कार्यकर्त्यांना कामाला लागण्यासाठी आवाहन केलं जात आहे. अलीकडेच भाजपच्या पुण्यातल्या अधिवेशनात अमित शहा यांनी विधानसभेत विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. दुसरीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सुद्धा विधानसभेसाठी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवण्याची घोषणा केली आहे. आता यानंतर मुंबईमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा एक मेळावा पार पडला. या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी आर या पारची भूमिका घेत थेट devendra fadnavis आणि भाजपला जोरदार टार्गेट केलं. यावेळी आता एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन असा थेट इशाराच ठाकरेंनी फडणवीसांना दिलाय. या इशाऱ्यानं उद्धव ठाकरेंनी विधानसभेचं रणशिंग फुंकलंय असं म्हटलं जातंय. पण विधानसभेसाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना टार्गेट का केलं? फडणवीसांना टार्गेट करण्याचं टायमिंग ठाकरेंनी आत्ताच का साधलंय? आणि या सगळ्यात फडणवीसांच्या दिल्लीला जाण्याच्या चर्चेचं नेमकं काय कनेक्शन आहे समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात नेमकं काय म्हणाले ते बघूयात. आपल्या भाषणात हिंदुत्वावरनं बोलताना उद्धव ठाकरेंनी आपलं हिंदुत्व वेगळं आहे आणि त्यांचं हिंदुत्व वेगळं आहे, आमच्या हिंदुत्वात तोडा फोडा आणि राज्य करा याला जागा नाहीये. आजही आपल्यातल्या काही लोकांना फोन येत असतील, ज्यांना जायचंय त्यांनी उघडपणे जा, पण आत राहून दगाबाजी करू नका. मी माझ्या शिवसैनिकांना घेऊन लढाई जिंकून दाखवीन. मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी फडणवीसांचे डाव कसे होते हे अनिल देशमुखांनी सांगितलं. माझ्या कुटुंबावर चालून आले, हे सगळं सहन करून मी जिद्दीने उभा राहिलोय. एकतर तू तर राहशील नाहीतर मी तरी राहीन, अशा शब्दात ठाकरेंनी फडणवीसांना आव्हान दिलं. माझ्याकडे अजूनही अधिकृत चिन्ह नाहीये, पक्ष नाहीये, पैसा नाहीये, पण मी तुमच्या हिमतीवर हे आव्हान देत असल्याचं ठाकरेंनी कार्यकर्त्यांना सांगितलं. मी म्हणजे मी नाही तर मी म्हणजे तुम्ही सगळे आहात. निवडणूक आयोगाचा निकाल लागेल तेव्हा लागेल, पण मशाल चिन्ह घराघरात पोहोचवा असं आवाहन सुद्धा या मेळाव्यामध्ये ठाकरेंनी कार्यकर्त्यांना केलं. पण उद्धव ठाकरेंच्या या भाषणात त्यांनी फडणवीसांना केलेल्या आव्हानांची चांगली चर्चा होतीये. विधानसभेचं रणशिंग फुंकताना ठाकरेंनी फडणवीसांना आव्हान देण्याचं पहिलं कारण म्हणजे सॉफ्ट टार्गेट करून निवडणूक व्यक्तिकेंद्रित ठेवणं. सध्या राज्याच्या राजकारणाचा विचार केला तर त्यामध्ये devendra fadnavis हे टीकेचे सगळ्यात मोठे धने झाल्याचं पाहायला मिळतं. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीमागं devendra fadnavis असल्याचे आरोप सातत्याने होत आले. त्यातच मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो असं स्वतः फडणवीसांनी सांगितल्यामुळं त्यांच्यावरच्या या आरोपांची धार अजूनच तीव्र झाली. यासोबतच मराठा आरक्षणाबाबतीत त्यांच्या भूमिकेवर सुद्धा जरांगे पाटील आणि मराठा समाजाकडनं आरोप करण्यात आले. तसंच राज्यातला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे त्यावरनं सुद्धा गृहमंत्री म्हणून फडणवीसांना जबाबदार धरलं जातं. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच ठाकरेंनी फडणवीसांना टार्गेट करायला सुरुवात केली आहे असं सांगितलं जातं.
सध्या महायुती सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना अशा वेगवेगळ्या योजना घेऊन जनतेला खुश करण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळेच महायुती विधानसभा निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवर लढणार आहे असं चित्र दिसतं. त्यामुळे अशा वेळी लोकांचा सगळा फोकस पक्ष फोडाफोडीवर पुन्हा ठेवून लोकसभेतलंच नरेटिव्ह सक्रिय ठेवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडनं होत असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यासाठी devendra fadnavis हे राज्य भाजपचा प्रमुख चेहरा असल्यामुळे त्यांना सॉफ्ट टार्गेट करून ही निवडणूक व्यक्तिकेंद्रित ठेवण्याचा डाव ठाकरेंनी आखल्याचं दिसतं. एकोणीसशे पंच्याण्णवला शरद पवारांवर भूखंड घोटाळ्याचे आरोप करून शिवसेना आणि भाजपची सत्ता आली होती. त्यानंतर दोन हजार चौदाला सुद्धा अजित पवारांवरती सिंचन घोटाळ्याचे आरोप करून भाजपला चांगलंच यश मिळालं होतं. आता हीच उदाहरणं लक्षात घेऊन उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना थेट आव्हान दिलंय असं सांगितलं जात आहे. ठाकरेंनी फडणवीसांना टार्गेट करण्याचं दुसरं कारण म्हणजे शिंदेबद्दलचा गद्दार खुद्दारचा प्रचार वर्कआउट न होणं. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत. तेव्हापासून ठाकरे गटाकडनं शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदार खासदारांना जोरदार टार्गेट करण्यात आलं. पन्नास खोके एकदम ओके, पक्ष चोरला बाप चोरला असे आरोप शिंदेच्या शिवसेनेवरती झाले. लोकसभा निवडणुकीत सुद्धा ठाकरे गटाच्या प्रचाराची लाईन गद्दार विरुद्ध खुद्दार अशीच राहिली. त्यामुळे या पॅटर्नचा लोकसभेला त्यांना फायदा होईल असा त्यांचा अंदाज होता. पण निवडणुकीच्या निकालात ठाकरे गटाचा हा पॅटर्न वर्कआउट झाल्याचं दिसून आलं नाही. महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त एकवीस जागा लढवणाऱ्या ठाकरेंना फक्त नऊ जागांवरती समाधान मानावं लागलं, तर महायुतीत शिंदेंनी पंधरा पैकी सात जागा जिंकल्या. त्यामुळे शिंदेंचा स्ट्राईक रेट हा लोकसभेत ठाकरेंपेक्षा जास्त राहिला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शिंदे विरुद्ध ठाकरे अशा तेरा जागांवरच्या लढाईत ठाकरेंनी सहा तर शिंदेंनी सात जागा जिंकल्या. ठाकरेंना शिंदेंच्या विरोधात ठाणे, संभाजीनगर अशा जागांवरही पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळं लोकसभेला ठाकरेंना सहानुभूती असली तरी शिंदेंविरोधात केलेला गद्दारीचा प्रचार जो आहे त्याचा फायदा ठाकरेंना झाल्याचं दिसून आलं नाही. त्यामुळं आगामी विधानसभेसाठी ठाकरे गटानं पक्षातनं गेलेल्यांना नाही तर घेऊन जाणाऱ्यांना टार्गेट करायला सुरुवात केल्याचं दिसून येतंय. शिवसेनेत बंड होण्यात आणि शिवसेना फुटण्याचं मूळ हे फडणवीस असल्यामुळे त्यांच्या विरोधात ठाकरे हे प्रचार करताना दिसतायत. त्यामुळेच माझ्या कुटुंबावरती चालून आले, मला आणि आदित्यला जेलमध्ये टाकण्याचा फडणवीसांनी प्रयत्न केला तरी सुद्धा हे सगळं सहन करून आपण जिद्दीने उभा राहिलो असं ठाकरे सांगतायत. आणि त्या माध्यमातून फडणवीसांना टार्गेट करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे करताना दिसतायत. ठाकरेंनी फडणवीसांना टार्गेट करण्याचं तिसरं कारण म्हणजे महाविकास आघाडीत आपलं महत्त्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न. एकवीस जुलैला भाजपच्या पुण्यात झालेल्या अधिवेशनात अमित शहांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला. त्यांनी भ्रष्टाचाराचे सरदार म्हणून शरद पवारांवर टीका केली खरी, पण शरद पवारांनी त्यांना तडीपार म्हटलं आणि त्याची जास्त चर्चा झाली. त्यामुळे एकीकडे शरद पवार भाजप विरोधात आक्रमक झाल्याचं दिसतं, त्यामुळे आपल्याला सुद्धा भाजप विरोधात आघाडी उघडणं गरजेचं आहे हे ठाकरेंच्या लक्षात आलंय. म्हणूनच त्यांनी फडणवीसांना टार्गेट करायला सुरुवात करून आपलं महत्त्व महाविकास आघाडी आणि महाराष्ट्रात अधोरेखित करायला सुरुवात केली आहे असं बोललं जात आहे.
लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोदी शहांवर जोरदार टीका करत उद्धव ठाकरे भाजपच्या केंद्रीय नेतृत्व विरोधाचा महाराष्ट्राचा चेहरा झाले. त्यामुळे लोकसभेच्या यशात जरी काँग्रेस आणि शरद पवारांपेक्षा ठाकरेंचा स्ट्राईक रेट कमी असला तरी महाविकास आघाडीच्या विजयात ठाकरेंचाही मोठा वाटा आहे असं सांगण्यात येत आहे. पण लोकसभेच्या निकालानंतर उद्धव ठाकरे हे आता विधानसभेनंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा असावेत अशी संजय राऊत यांनी केलेली मागणी ही काँग्रेस आणि शरद पवारांनी फेटाळून लावली. महाविकास आघाडी हाच आमचा चेहरा आहे अशी भूमिका काँग्रेस आणि पवारांनी घेतली आहे. त्यामुळे ठाकरेंचं महत्त्व कमी झालंय का अशा चर्चा झाल्या. तसंच जागा वाटपात सुद्धा ठाकरेंना नमतं घ्यावं लागू शकतं असंही बोललं जातंय. त्यामुळे विधानसभेसाठी राज्यामध्ये भाजप विरोधातला चेहरा होऊन महाविकास आघाडीत आपलं महत्त्व अधोरेखित करण्याच्या प्रयत्नात उद्धव ठाकरे आहेत. त्यामुळेच आपल्याच कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातनं फडणवीसांना अंगावर घेऊन ठाकरेंनी याच गोष्टीला सुरुवात केल्याचा अंदाज सध्या वर्तवण्यात येतोय. आता हे झालं ठाकरेंनी फडणवीसांना टार्गेट करण्यामागचं राजकारण. पण एक तर तू राहशील नाहीतर मी राहीन असं बोलणं, ते सुद्धा फडणवीसांच्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दिल्लीला जाण्याच्या चर्चा असताना यामागचा अर्थ काय? तर सध्या महाराष्ट्र विधानसभेच्या तोंडावर दिल्लीतल्या सूत्रांच्या हवाल्याने devendra fadnavis केंद्रात जाऊन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील या चर्चांनी जोर पकडलाय. देवेंद्र फडणवीसांच्या संघ मुख्यालयातल्या वाऱ्या सुद्धा वाढल्यात. या चर्चांचं टायमिंग फार इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्रात विरोधी पक्षांसोबतच स्वपक्षात सुद्धा फडणवीसांविषयी काही प्रमाणात नाराजी आहे. महायुतीत सर्व काही अलबेल नाहीये. फडणवीसांनी मागे सरकारमध्ये न राहता पक्षासाठी काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. दुसरीकडे विधानसभेसाठी महाविकास आघाडीचं सगळ्यात मोठं टार्गेटच मुळात फडणवीस आहेत. दोन हजार एकोणीसला ज्याप्रमाणे शरद पवार विरुद्ध फडणवीस असा सामना झाला तसाच फडणवीस विरुद्ध ठाकरे पवार असा तगडा सामना यंदा होणार आहे. लोकसभेनंतर महाविकास आघाडीला सहानुभूती आहे. लोकांमध्ये भाजप आणि फडणवीस अशा दोघांविषयी राग असल्याची चर्चा आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीमध्ये काही अलबेल नसेल तर भाजपसोबत जाण्याचा पर्याय सुद्धा ठाकरेंना खुला होऊ शकतो. थोडक्यात लोकसभेला महाराष्ट्राला गृहीत धरणारी भाजप आता विधानसभेला रिस्क घेऊ इच्छित नाहीये. त्यामुळे फडणवीसांना दिल्लीला पाठवलं जाणार असल्याच्या चर्चांनी जोर पकडलाय. यामध्ये ठाकरेंसोबत सॉफ्ट कॉर्नर ठेवण्याची स्ट्रॅटजी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या असल्याची चर्चा आहे. विधानसभेला महायुतीला कमी जागा आल्या आणि सत्ता स्थापनेसाठी ठाकरेंची गरज पडली तर फडणवीसांच्या नेतृत्वात ते शक्य होणार नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातनं फडणवीसांना बाजूला केला जाणार अशा चर्चांनी जोर पकडलाय. पण या संदर्भात आता फडणवीसांनी स्पष्टीकरण देत आपण महाराष्ट्रातच राहणार असल्याचं म्हटलंय. पण महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे devendra fadnavis यांची दिल्लीवारी होणार का आणि त्याचे परिणाम भविष्यकाळात काय होणार हे पाहणं महत्वाचं आहे. पण सध्या ज्या काही घडामोडी घडतायत त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना थेट आव्हान दिल्याच्या आणि फडणवीसांच्या दिल्लीला जाण्याच्या चर्चा होत आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? ठाकरेंनी फडणवीसांना टार्गेट करण्यामागची नेमकी कारणं काय असू शकतात आणि त्याचा फायदा विधानसभेला उद्धव ठाकरेंना होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.